सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा आणि अत्यंत मोठा दिवस, कारण आज आहे लक्ष्मीपूजन. बघा, लक्ष्मीपूजनाशिवाय दिवाळी ही अपूर्ण आहे. अगदी सकाळपासून आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात लक्ष्मीपूजनाच्या सेवांची, उपायांची सुरुवात झाली असेल. कुणी घरात पूजा केली असेल, कुणी धन धान्य, सोनं, चांदी, लक्ष्मी स्वरूप असणाऱ्या वस्तूंची आराधना केली असेल, कुणी लक्ष्मी स्वरूप वस्तूंची खरेदी केली असेल, तर कुणी नवीन व्यवसायाचा किंवा एखाद्या शुभ कामाचा शुभारंभ केला असेल. बघा, प्रत्येकाने आपापल्या यथाशक्तीनुसार आज काही ना काही नक्कीच केलं असेल, कारण लक्ष्मीपूजनाचा दिवस हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरात आणि आपल्यावरती अखंड प्राप्त करण्यासाठी बघा हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच लक्ष्मीपूजनाला करावायचा एक सर्वात सर्वसिद्ध उपाय सांगणार आहे. आज खूप काही नाही जमलं तरीही चालेल, किंवा तुम्ही खूप काही केलं तरी लक्षात ठेवा, रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला या काही वस्तू तुमच्या सोबत, तुमच्या जवळ किंवा तुमच्या उशीखाली ठेवायच्या आहेत. बघा, यापैकी एक जरी वस्तू रात्री झोपताना तुम्ही तुमच्या सोबत किंवा तुमच्या जवळ ठेवली तर तुमचं बिघडलेलं भाग्य पूर्ववत होईल, झोपलेलं नशीब जागं होईल, सतत येणारं अपयश निघून जाईल, घरात लक्ष्मीची प्राप्ती होईल, घरात बरकत येईल, घरातील कर्त्या कमावत्या व्यक्तीला नशिबाची साथ मिळत जाईल. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला सतत या व्यक्तीकडून त्या व्यक्तीकडनं पैसे उसने मागावे लागतात, सतत दारिद्र्य, ही तुमची समस्या दूर होईल. आता सगळ्यात पहिली वस्तू बघा, मी तुम्हाला 5 वस्तू सांगणार आहे, त्यापैकी कुठलीही एक वस्तू तुम्हाला सोबत ठेवायची आहे. सगळ्यात पहिली वस्तू जी आहे ती म्हणजे आज ज्या लोकांनी लक्ष्मीपूजन करत असताना माता लक्ष्मीच्या समोर धने ठेवलेले आहेत. धने म्हणजेच धन, धन म्हणजेच लक्ष्मी. बघा, या दिवाळीमध्ये धन्यांना लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, त्यामुळे आपण आवर्जून लक्ष्मीपूजनामध्ये धने ठेवतो. ज्या लोकांनी ठेवले नसतील त्या लोकांनी आत्तासुद्धा धने ठेवले तरीही चालतील. एक चिमूटभर धने माता लक्ष्मीच्या चरणांजवळ ठेवायचे आहेत, धन्यांचं पूजन करायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, धूप दीप ओवाळायचं आहे. त्यानंतर लाल रंगाचं कापड किंवा एखादा कागद घ्यायचा आहे आणि माता लक्ष्मीच्या समोर ठेवलेले हे धने त्या कागदात किंवा कापडात उचलायचे आहे.
आता जेव्हा तुम्ही ते धने त्या कापडात किंवा कागदात उचलाल तेव्हा साक्षात लक्ष्मीला तुम्ही तिथे ठेवताय या पद्धतीने तुम्हाला ते उचलायचं आहे. त्यानंतर त्या कागदाची किंवा कापडाची छान तुम्हाला पुडी करायची आहे आणि ही तयार केलेली पुडी आपल्या हातात घेऊन माता लक्ष्मीला अखंड स्वरूपाने आपल्या घरात ऐश्वर, सुख, समृद्धी, ऐश्वर ह्या सगळ्याची प्राप्ती होण्यासाठी प्रार्थना करून हे धने आज लक्ष्मीपूजनापासून तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायचे आहेत. रात्री झोपताना तुम्ही उशीखाली ठेवू शकता. सकाळी उठल्यानंतर हेच धने तुम्ही तुमच्या पर्समध्ये, पॉकेटामध्ये, तुमच्या तिजोरीत किंवा तुमच्या कपाटात ठेवू शकता. बघा, 21 दिवस, सलग 21 दिवस हे धने जर तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवले तर तुमच्याकडे धन जे आहे ते खेचून येईल, धनात वाढ होत राहील. आडलेलं थांबलेलं धन असेल ते सुद्धा तुमच्या मार्गे पुन्हा परत येईल. धनाची कुठलीही आर्थिक समस्या तुमच्या आयुष्यात येणार नाही. कायम तुमच्या घरामध्ये जे धन आहे हे धन बरकतीत राहील, म्हणजे त्या धनात बरकतच होत राहील. आता दुसरी जी वस्तू आहे ती म्हणजे ज्यांनी ज्यांनी आज लक्ष्मीपूजनाला सिक्के ठेवले आहेत. आता आपल्यापैकी 100 पैकी 100% लोकांनी एक तरी कॉईन, एक तरी सिक्का माता लक्ष्मीच्या समोर ठेवला असेल. जो कुठला कॉईन किंवा जो कुठला सिक्का तुम्ही माता लक्ष्मीच्या समोर ठेवलेला आहे तो आजच रात्री झोपण्यापूर्वी 12च्या आत कुठल्याही वेळात तो एक सिक्का उचल. तुम्ही कितीही सिक्के ठेवले असतील त्यातील एक सिक्का, फक्त एक सिक्का माता लक्ष्मीच्या समोरून तुम्हाला उचलायचा आहे. जो सिक्का माता लक्ष्मीच्या समोरून तुम्ही उचललेला आहे तो तुम्हाला एखाद्या चांदीच्या डबीत ठेवायचा आहे. आता आपण इतके श्रीमंत नाहीत की प्रत्येकाकडे चांदीची डबी असेल. ज्यांच्याकडे आहे त्यांनी आवर्जून ठेवा, ज्यांच्याकडे नाही त्यांनी लाल रंगाचं कापड किंवा कागद घ्या आणि त्याच्यामध्ये हा सिक्का ठेवा. लाल रंगाच्या कापडात किंवा कागदात हा सिक्का बांधा. हा सिक्का आज लक्ष्मीपूजनापासून वर्षभर तुमच्या जवळ, तुमच्यासोबत पाकिटात किंवा पर्समध्ये ठेवा. बघा, या सिक्क्याचा अनुभव तुम्हाला काही तासात यायला सुरुवात येईल. तुमच्याकडे लक्ष्मी प्रसन्न होईल, धनाच्या समस्या सुटत जातील, कर्जाचा डोंगर कमी होईल, कुठून ना कुठून तुमच्या घरामध्ये पैसा येत जाईल. तिसरी जी वस्तू आहे ती म्हणजे मोरपंख. मोराचं पीस हे माता लक्ष्मीचं वाहन आहे. मोरपंख ही अशी एकमेव गोष्ट आहे जी तोडूनही जिवंत असते. त्यामुळे आज लक्ष्मीपूजनामध्ये तुम्हाला एक मोरपंख ठेवायचा आहे. भले तुमचं पूजन झालं असेल तरी तुम्ही आत्तासुद्धा एक मोरपंख माता लक्ष्मीच्या चरणांना लावू शकता, त्या हळदी कुंकू अर्पण करू शकता आणि हेच मोरपंख माता लक्ष्मीला तुमची इच्छा सांगून, धनाची समस्या सांगून, सतत बरकत येण्यासाठी प्रार्थना करून माता लक्ष्मीचं जे महालक्ष्मी अष्टकम आहे त्याचं फक्त एक वेळा पठण करून हे मोरपंख आज या लक्ष्मीपूजनापासून तुम्ही तुमच्या धनाच्या ठिकाणी, म्हणजे जिथे तुम्ही पैसे ठेवताय, जिथे तुम्ही सोनं ठेवताय त्या ठिकाणी ठेवू शकता. याने तुमच्याकडे नेहमी पैसा येईल. याने तुमच्या घरात, तुमच्या आयुष्यात असणारी जी काही गरिबी आहे ती दूर होत जाईल.
आता जी तिसरी वस्तू आहे ती म्हणजे लवंग. बघा, लवंग हे माता लक्ष्मीला विशेष प्रिय आहे. लवंगाचा सुगंध हा माता लक्ष्मीला खेचून आणतो. लक्ष्मीपूजनात अगदी ज्या ज्या लोकांनी आज लवंग ठेवलेलं आहे, ज्यांनी ठेवलं नाही त्यांनी आत्तासुद्धा एक लवंग माता लक्ष्मीच्या चरणांजवळ ठेवा. त्या लवंगाला हळदी कुंकू अर्पण करा, धूप दीप ओवाळा. हे लवंग माता लक्ष्मीच्या समोर पूजन करून उचला, आपल्या उजव्या हातात घ्या, माता लक्ष्मीला आपली इच्छा सांगा, प्रार्थना करा आणि त्याच्यानंतर जे श्रीसुक्तम आहे, माता लक्ष्मीचं सर्वात प्रभावी स्तोत्र म्हटलं जातं, त्या श्रीसुक्तमाचे 7 वेळा पाठ करा. 7 वेळा नाही शक्य तर कमीत कमी 3 वेळा तरी करा, नाही तर 1 वेळा तरी करा. श्रीसुक्त म्हणून हे लवंग अभिमंत्रित करा आणि हे लवंग आज लक्ष्मीपूजनापासून आपल्यासोबत किंवा आपल्या जवळ ठेवा. अखंड पैसा येईल, धनाची समस्या दूर होईल, घरात पैसा टिकून राहील. आता तुम्हाला जी पाचवी वस्तू मी तुम्हाला सांगत आहे ती म्हणजे नोट. 10 रुपयाची, 50 रुपयांची, 100 रुपयांची किंवा 500 रुपयांची जी नोट माता लक्ष्मीच्या समोर तुम्ही ठेवली असेल ती उचलायची आहे. त्या नोटीला अत्तर स्प्रेड, कुठलंही अत्तर असेल तुमच्याकडे तर थोडंसं स्प्रेड करायचं आहे. ही नोट थोडी सुगंधी करायची आहे. त्या नोटीमध्ये एक फुलवाला लवंग ठेवायचं आहे, त्या नोटीमध्ये एक हिरवी वेलची ठेवायची आहे, थोडीशी दालचिनीची पावडर घालायची आहे, एक चिमूटभर बडीसोप घालायची आहे, एक चिमूटभर मीठ घालायचं आहे. सांगितलेलं सगळं साहित्य नोटीमध्ये घालायचं. नोटीची एक पुडी बनवायची, नोटीची पुडी बनवायची, गोलाकार किंवा जशी जमेल तशी नोटीची पुडी करा. शेवटी एक कलावा घ्या, लाल पिवळा धागा किंवा मौली धागा घ्या, त्या नोटीला बांधा आणि ही नोटीची तयार केलेली जी पोटली आहे ही माता लक्ष्मीच्या समोर ठेवून माता लक्ष्मीला आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी प्रार्थना करून बरकत येण्यासाठी विनंती करून ही नोट जी आहे ती आज या लक्ष्मीपूजनापासून आपल्या गल्ल्यात, तिजोरीत किंवा आपल्या जवळ ठेवा. बघा, जर ही नोट तुम्ही 6 महिने तरी तुमच्यासोबत, तुमच्या जवळ किंवा तुमच्या धनाच्या ठिकाणी ठेवली तर त्या 6 महिन्यांमध्ये तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या पूर्णतः सुटून जातील, आर्थिक समस्या पूर्ण कमी होतील, इच्छा पूर्ण होतील, लक्ष्मी प्रसन्न होईल, घरात धन जे आहे ते येत जाईल. बघा, ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत त्या सगळ्याच ठेवल्या पाहिजेत असं काही नाही. यातली एक जरी वस्तू आज लक्ष्मीपूजनापासून तुम्ही सिद्ध करून तुमच्यासोबत ठेवली तरी खूप आहे. याचा वर्षभर तुम्हाला परिणाम जो आहे तो सकारात्मक परिणाम तुम्हाला पाहायला मिळेल आणि तुमची जी काही धनाची समस्या आहे तर ती धनाची समस्या आवर्जून सुटेल.